हॅलो श्रीपूरकर, आम्ही चाललेलो आहे आज बाजारला, कारण आज ते बाजारात साहित्य जे लागतं आज संक्रांतीसाठी ते आणायला चाललेलो आहे. आज तर मी स्वयंपाक खूप उशिरा करणार आहे, कारण आज भाकरी करायच्या आहेत, खूप काही करायचं आहे त्यामुळे. आणि आमची डोले आमच्या मागे यायला लागली. हे की बघा, आम्ही पोचलेलोच आहे बाजारामध्ये. सगळं का आणलेलं आहे भावानं, फक्त आम्हाला ते ज्वारीचं कणीस आणि नंतर मग आपलं परत ते हरभरा घ्यायचा होता. नंतर मग ती मम्मीला खणी घ्यायचे होते. काय करणार राव, आमची मम्मी काही जात नाही, आम्हालाच पाठवते कुठेही. काय सांगू राव तुम्हाला, ते खणी घेतले भेटले बाबा 30 रुपयेपर्यंत. ते आजोबा खूप चांगले होते. नंतर मग भोगी दिवशी जी भाजी करतात, भाजीला खेंगाट म्हणतात. ह्याच्यामध्ये तुम्ही काय काय साहित्य टाकता? मी बोरं टाकलेले आहेत, वांगं, परत तुम्हाला सांगती घेवडा वगैरे, जेवढं असतं तेवढं तीळ वगैरे सगळंच टाकलं. नंतर मग ती बाजूला काढून घेतली. त्याच्यामध्ये मग शेंगदाण्याचा कूट, थोडं बेसन पीठ टाकून ते मिक्स करून खाली घेतले. आणि त्याच्यात पाणी दुसरं वतायचं नाही, ते जे शिजलेलं पाणी असतं ना तेच वतायचं, बाकी कुठलं पाणी वतायचं नाही. नंतर मग मी त्याला फोडणी द्यायला लागली. आधी मी मिरच्या ग्राइंड करून घेतल्या, त्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे. मग नंतर ते फोडणी दिलेले आहे आणि फोडणी जोपर्यंत ब्राऊन कलरची होत नाही तोपर्यंत मी हलवत राहते आणि मगच त्यात टाकते, त्याशिवाय चव लागत नाही. आणि खरं म्हणलं तर आमच्या घरात आहे ना ही भाजी खूप जणांना आवडते, मला आवडते पण जास्त नाही, थोडी वगैरे. मी जास्त खात नाही, मला भाकरसुद्धा जास्त आवडत नाही. हे बघा मी पाणी कुठलं वतते, तुम्ही सुद्धा नीट बघून घ्या. काही काही लेडीजला ही भाजी जमतच नाही. आणि तुम्हाला खरं सांगू, तुम्ही म्हणला चला तर हिनं गाजर टाकलं नाही. खरं सांगू, आमच्यात गाजर चालत नाही खायला. नंतर मग भाकरी वगैरे चालवते. हे बघा, मला भाकर येत नव्हती बरं का, मी नंतर शिकले भाकर. कुणालाच काय जलमता काय येत नसतं, आपल्याला शिकावं लागतं मन लावून. नंतर मग आमच्या इथले एक काकू आहेत ना, त्यांची मुलगी आली होती माझ्याकडे मेहंदी काढाय. तुम्हाला खरं सांगू का राव, आपल्याला काही इतकी व्यवस्थित मेहंदी काढायत नाही, जशी ती तशी त्या लेकराच्या हातावर मेहंदी काढली. मला लेकरू एवढं आशेनं आलंय आपल्याकडं. नंतर मग आम्ही गेलो होतो चौकात साहित्य आणाय. म्हणलं चला बाबा आपल्याला उद्या मेकअप करावं लागेल म्हणून गेलो होतो. आणि तिथे गेल्यानंतर मेडिकलमध्ये दोन मुली होत्या बरं का, आणि त्यांना माझ्याशी फोटो काढायचे होते. माझे ब्लॉग वगैरे बघून त्यांना आवडले होते, ते तर माझे फॅनच होते. मी त्यांच्यावर व्हिडिओ काढणार होते बरं का, पण त्यांना नाही आवडत त्यांच्या घरच्यांना वगैरे, म्हणून मी त्यांच्याबरोबर व्हिडिओ काढलेला नाही. नंतर मग टिकल्याची पाकिटं, मम्मीला पाटल्या, उद्या लुटायला चमचे वगैरे, मॉइश्चराईज, वेसलिंग.